वीज आणि वारा जोरदार वाहत आहे. पावसाचं पाणी आत येत आहे. आता थोडंफार वाईच निवांत झालेलं आहे. वीज कारण अचानक वीज वारा वाहत आहे बाहेर, असं दरवाजा बंद केलेला आहे. तर आपण बाळूमामाचं दर्शन घेऊया. या ठिकाणी 7:30 7:45 वाजता रोजची आरती 7:30 वाजता होते, 7:30 ते 8च्या दरम्यान. तसेच अमावस्याची आरती 8:15च्या पुढे होते. रविवार पौर्णिमा अमावस्येला आरती 8:15ला होते. रोजची आरती 7:30ला होते संध्याकाळची, आणि सकाळची 8:15ला होते. तर या ठिकाणी पाहायचं आहे, बाळूमामा दर्शन घ्या. सद्गुरू संत बाळूमामाचं दर्शन घ्यायचं आहे. बाहेरचं वातावरण आम्ही दाखवू शकत नाही, कारण बाहेर त्यामुळे बंद केलेलं आहे. आणि या ठिकाणी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण. ज्या सुखा कारणे, ज्या कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी देव संत सदनी राहिला. ज्या सुखा कारणे वैकुंठ सोडोनी देव संत सदनी राहिला. वेडावला देव वेडावला देव वेडावला देव वेडाकार कुंठ सोडोनी देव संत सोडोनी देव संत सदनी राहिला.